ते सगळ्यात प्राचीन आणि तर जाऊ आपण खाली, भीती वाटते. तर मंडळी, welcome back to our YouTube channel. आणि आता आपण अं, चाललेलो आहे, आजचा ब्लॉग आहे ट्रॅव्हल ब्लॉग आणि आज आपण एका किल्ल्यावर चाललेलो आहे. तर अं, मी तुम्हाला असं सांगू इच्छितो की आपण आता आपले बी सिक्स आहे आणि आपण तर आपण चाललेलो आता मल्हारगडावर, कोण भैया आणि मी. तर अं, चला आपण जाऊ, बघू किल्ला. आणि आता किती वाजल्यात? दोन वाजून बेचाळीस मिनिटं झाल्यात, म्हणजे जास्त वर एक तास लागल, एक तास होईल जास्त वर, म्हणजे सावली पण पडलं, ऊन पडले आता, चार पाच पाच वाजेपर्यंत पोहोचल, सावली पडेल, आपण किल्ला फिरू आणि दाखवू तिथल्या तुम्हाला काही गोष्टी. आणि हा मराठ्यांचा शेवटचा किल्ला म्हणून ओळखला जातो मल्हारगड, आणि त्याला अजून एक नाव आहे सोनोरीगड पण म्हणतात.
सांगली फोर्ट.
हा, सोनोरीगड पण म्हणतात. तर अं, चला, हा पेशव्यांनी बांधलेला किल्ला आहे शेवट नाही का, म्हणजे त्यालाच मराठ्यांचा शेवटचा किल्ला म्हणतात. तर बघू आपण पुढे, चला.
तुम्हाला दिसत असेल पुढे तिथं बघा वर ते आहे मल्हारगड. आणि आता इथून करेक्ट तीन किलोमीटर राहिलेलं फक्त. तर चला जाऊ तिथपर्यंत. मस्तपैकी डोंगरात आम्ही जरा उशाराच आलेलो आहे, पण बघू पुढे. चला, चाळीस रुपये झाले म्हणून सांगतो, एंट्रीला चाळीस रुपये लागतात.
एंट्रीला इथे चाळीस रुपये लागतात फोर व्हीलरला.
हां हो हो ठीक आहे.
टू व्हीलरला किती? दीडशे होय, दीडशे वाटतो.
टू व्हीलरला किती आहे? ट्रॅव्हल्सला दीडशे आहे बाळा, आणि फोर व्हीलरला चाळीस रुपये असं आहे.
हा सॉरी, ट्रॅव्हलरचा. हा, मला वाटलं
नाही विषय. तर पाहू शकता आपण मल्हारगडाच्या परिसरात आलेलो आहे आणि आपली एंट्री फी घेतलेली आहे चाळीस रुपये. फोर व्हीलरमध्ये आले म्हणून आपले चाळीस रुपये घेतलेले आहेत. आणि मस्त निसर्ग आहे, एकदम छान सुंदर, सगळीकडून झाडीच झाडी आहे, मस्त वाटतंय.
भारी नाही तर
हम्म भारी, एक नंबर वातावरण. तर पाहू शकता तिथं किल्ला आहे आणि इथं आपली आता गाडी ऑफ रोडिंग करत थोडीशी वर जाणार आहे. तर चला बघू पुढे. मागं सुटते गाडी.
सुट्टी होईल.
बघ की. तर चला आपण आता वर किल्ल्यावर जायचं आपल्याला. तर ऑफ रोडिंग करणार आहे. बी एस सिक्सची पॉवर चेक करू आपण, स्लिप होती का काय होते कळेल आपल्याला. जागावर चढ आहे आणि रोड पण असा घसारडा रोड आहे, तरी चाललेलीच आहे गाडी, काय विषय नाही. बघू शकता कसा रोड आहे, झाडी झुडपातून आपली गाडी घेऊन चाललेलो आहे आपण बांबून करत. एकदम छोटासा छोटा रोड आहे हा.
हळू घ्या, हळू घ्या, स्क्रॅच पडून त्याच्यावर.
नाही स्क्रॅच पडणार काय नाही विषय. यो इथं मस्त व्हिडिओ होईल आपला आता. जागा उठा नाही कारण
हे बघ कसं फोडले पडून त्याने.
डोंगरावर चढायचं आपल्याला. तर अशा प्रकारे आपण एक मिनिट पाहू शकता आपण किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आहे. हा दाखवतो की तर किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आहे. वर किल्ला आहे. आपली बी सिक्स इकडं पार्क केली आपण, पाहू शकता. आणि इथं बघा मल्हारगड आणि त्याचा इतिहास कसं आहे. सोनोरी किल्ला उर्फ मल्हारगड हा महाराष्ट्रात सर्व किल्ल्यामध्ये सर्वात शेवटी बांधलेला गड म्हणून प्रसिद्ध आहे. हा पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे वेल्हे तालुका स तालुक्यातून सह्याद्रीच्या मूळ रांगेत दोन हेच ह्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही. व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट घ्या आणि वाचा काय याचा इतिहास. तर चला, या असा किल्ल्याचा नकाशा आहे आणि इकडं वर किल्ला आहे. तर तर आता आपण किल्ला चढायला सुरुवात केलेली आहे. आणि तर चला बघू, मी आधी ड्रोन शॉट पण टाकणार आहे. तर चला म्हटलं आता हे असं थोडासा खडक जरा रिस्की वाटते मला हे चढायचं कर.
गाडी दाखव. लॉक झालेली.
आणि गाडी पाहू शकता तिकडे लावली.
नंबर लावले. तू नंबर प्लेट कुठे लावून बसवली मग तुझं?
इथंच आपली इथं बसेल. इथं पाहू शकता मस्त निसर्ग असा. तर चला आता खूप असा चढायचा मार्ग असं म्हणजे वर चढायचं डायरेक्ट.
नीट बरं का जरा.
हे बघू शकता. मी आता थोडं ब्लॉग बंद करतो आणि पुढे गेलो व्हिडिओ काढतो. चढायचं जरा कठीण वाटतं मला हे. तर चला बघू, चला भैया.
हळू.
तर बघू शकता एवढा स्ट्रगल करायला लागतोय वर चढायला, तरी आपण काय हार मानणार नाही. याच्यापेक्षा मोठे किल्ले आपण चढलेलो आहे. तर अशा प्रकारे ऊन पडले कडक, तर उन्हात चढतोय आपण.
इकडे बघ.
इकडे दाखवा असं खालून, इकडून खालून आलोय आपण. साईडने एकदम कडक ऊन पडले. पहिलं वर जाऊ आपण. तर चला, तर पाहू शकता आपण किल्ल्याच्या ह्या बुरुजाच्या जवळ आलेलो आहे आणि एकच मिनिटात आपण तिथपर्यंत पोहोचणार आहोत.
बा.
आणि असा मस्तपैकी घनदाट झाडीतून असा रोड आहे आणि मस्त शांत वातावरण आहे. इथं जास्त पर्यटक पण नाही आहे. दमलोय मी, लय दम लागलाय मला, लय बेकार दम लागलाय. आणि हा आहे बघू शकता चोर दरवाजा, किल्ल्याचा चोर दरवाजा. त्याच्या आतमधून आपण आत जाणार आहे. तर आपण ह्या किल्ल्याच्या चोर दरवाजातून आत जाणार आहे. चला तर असं आपण पाहू शकतो चोर दरवाजातून वर आलेलो आहे. आणि चला बघू पुढे.
चालू.
तर हा आहे चोर दरवाजाचा बुरुज. तर मागून ऊन रिफ्लेक्ट होत असला म्हणून तुम्हाला दिसत नसेल. आणि इथं चतुर्पक्षी उभे आहेत.
इथं सूचना लावलेली आहे, पाहू शकता. भरलेली पाण्याची बॉटल गडावर नेऊ शकता, मग रिकामी बॉटल घेऊन का नाही उतरू शकत. लय जमले, किल्ल्यावर आलो आपण. तर फायनली आपण किल्ल्यावर आलेलो आहे. हा आहे किल्ल्याचा परिसर, वर सपाट, आणि तिकडे एक मंदिर आहे. पहिलं त्या मंदिरात जाऊ आणि कशाचं काय मंदिर आहे ते तुम्हाला दाखवतो मी. ही आहे पायरी असलेली विहीर,
इथं पाणी
पाहू शकता. ही आहे विहीर. आपण काय उतरणार नाही विहिरीत. चला, गडावर विहीर आहे, गडावरच्या विहिरीत सुद्धा पाणी आहे आणि मासे पण आहेत बाबा इथं.
एवढा मोठा हा.
बघू शकता इथं मासं पण आहे, गोल्डन फिश आहे.
बोल बोल.
चला पुढं. तर असा परिसर आहे आणि असं एक कंपाऊंड आहे सगळं. तिकडूच ते बुरुज, चोर दरवाजाचा बुरुज काय घेता येत नाही जास्त, तिथं ऊन पडले रिफ्लेक्शन होतं जास्त.
इथून बघ की, इथून बघ इकडे.
हे भेटलेलं आहे आम्हाला बहुतेक इथं अशा तोफा बी पाठवून हे असं गडाची राखण करण्यासाठी बहुतेक.
हम्म.
हा
हो की इथं.
सर बरोबर आहे.
लांबून बघण्यासाठी फक्त तोप आहे पाच गोळीबार.
हां, हे असं इथून पाहू शकता, हे लांबनं म्हणजे नाही का असं कोण आलं बिलं काय, हे तोफांचं आहे सगळं.
हे तुटलेले हे तुटले.
आणि असं आपण इथं थांबलेलो आहे. तर असं पाहू शकता हे सगळं इकडं भारी आहे मस्तपैकी. आणि वातावरण तिकडं पाहू शकता, बकरी दिसत असेल तुम्हाला. ह्याच गोष्टी लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला पुढं दाखवतो तुम्हाला. हे पाहू शकता एकदम गडाच्या किनारपट्टीने आम्ही चालत आहे. गडाची हे सगळी किनार आहे आणि आम्ही इकडं चालत आहे. तिथं मंदिर आहे कसलं तरी, त्या मंदिरापाशी जायचं आहे आपल्याला.
हा
हा एक बुरुज आहे. तर चला शक्यतो आपण पूर्ण मंदिराला पूर्ण गडाला वेढा मारू एक आणि बघू पुढे. पाहू शकता गडावर अजून एक आम्हाला विहीर भेटलेली आहे आणि एवढ्या वर असून सुद्धा विहिरीला पाणी आहे इथं. उपसा नसल्यामुळे थोडे घाण झालेले.
पावसाचं पाणी.
मल्हारगड
विचार कर तू, एवढं वरती पाणी नसतं म्हणजे.
पाहू शकता. इकडे एक इकडे एक बुरुज आहे.
हो इथून वरती यायचं खालून आलं, खालून आलं ना तिकडून.
हा इकडून पण आळंदीवरून येतो ना इकडं, इकडून आळंदीवरून आलं ना ह्या बुरुजातून येतो, इकडच्या ह्या दरवाजात.
हा इकडून चालत आलं तर इथून वरती यायचं. हाच मेन आहे, इकडून लोक तिकडचे लोक गाड्या म्हणून इकडून केलेले त्यांनी.
हम्म. हा ड्रोन आहे, ड्रोन ड्रोन नाही सोडला अजून, उडवायचं आहे. व्हिडिओ काढतोय. हा हा उडवा रे, दोन मिनिटं थांब फक्त, मला बा व्हिडिओ कंप्लीट करू दे. तर हा आहे महादरवाजा, इथलंच खालचंच आहे, लोणी काळभोर.
हा.
हम्म कुंजरवाडीतलं आहे मी. धनश्री कार्यालय माहिती आहे का? धनश्री लॉन्स हा आमचं आहे. हा हे दरवाजा आहे हा हा मेन दरवाजा आहे.
मेन दरवाजा
हा
ते इकडून आपल्या गाडी काय चोर दरवाजा आहे.
कोणचा तो चोर दरवाजा आपण आलो का तिकडून गाडी खालून, ते चोर दरवाजा. हम्म. तर आता मेन दरवाजा दाखवतो तुम्हाला, महादरवाजा इकडं आहे मेन दरवाजा. आणि असे दरवाजे मस्तपैकी इकडे. हा तुम्ही आळंदीवरून डायरेक्ट पाय पाय येऊ शकता इकडून.
दरवाजा
कोणचा? आणि हा आहे महादरवाजा.
इकडून यायचं, इकडून यायचं आम्ही
तिकडून यायचं. चल आता तिकडून यायचं आपल्याला परत खाली. चल हे या ना इकडं. अरे अख्खा गड दाखवायचा अजून आपल्याला. चल. तर हा महादरवाजा, हा महादरवाजाचा बुरुज पाहू शकता.
इकडून चालायला लागतं. आम्ही एवढं उन्हात जायचं वरती.
आणि हा आहे दरवाजा. तर आता ह्या महादरवाजातून आपण आता आलेलो आहे आणि इकडून असं वर जायचं परत.
इकडे विषय
हां इथं खिडक्या आहेत ह्या. तर चला बघू पुढे.
एवढ्या वरती पण पाणी म्हणलं आजी बघ की तू.
असं वर आलेलो आपण हा बुरुजातून. तर ह्या महादरवाजातून आपण आलेलो आहे. आणि इकडं आता हे पाहुणं आपल्याला भेटलेले आहेत वेल्ह्यातले. काय पाहुणं काय म्हणताय?
काय नाही बघ, सगळं निवांत.
निवांत का? तर चला. तर अशा प्रकारे ह्या गडावर यायला म्हणजे असं लय स्ट्रगल वगैरे नाही, गाडी डायरेक्ट पायथ्याशी ती. त्याच्यामुळे तुम्ही कधी एनी टाईम येऊ शकता.
आळंदीतून आला तर स्ट्रगल आहे.
हां आळंदीतून इकडून खालून आला ना मग आपल्याला चालत यायला लागतं.
आळंदीतून आला लय चालायला सगळं पाहिजेच का इकडं टावरपासून खाली वरून वर.
हां चालायला लागतं मग. हां ते काय तिकडून येतात सगळं आपण. हां तिकडे चालत पण येतं ना डायरेक्ट तिकडून थोडं.
हा डायरेक्ट चालत चालत यायला लागतं.
हां हा एक बुरुज आता हे हो आतमधला बुरुज आहे. तर चला बघू पुढे. पाहू शकता इथं पण सूचना लावलेली आहे, तटबंद ही गड किल्ल्यांची रक्षणासाठी आहे, तुमची नाव गिरवायला नाही, लक्षात ठेवा. इथं नाव बिव करू नका आणि मस्ती करू नका. आलाय बघा आणि जावा.
मग माझा
हा बघ, हा पण महादरवाजा आहे.
दिली तर
हा त्या महादरवाजा इथून आतमध्ये जायचं असतं. हा महादरवाजाचा बुरुज, हा तिकडून नाही जायचं आपल्याला कडने.
पुढं पण आहे तिकडं अजूनच आहे.
आणि असं आतमध्ये आलेलो आहे आपण. वा पक्षी उडलेला आहे इथं. आणि चला आता एक मंदिर आहे, कोणतं मंदिर आहे ते बघू आपण. तर हे महादेवाचं मंदिर आहे, महादेव मंदिर मल्हारगड. पाहू शकता.
पाया पडून जाऊ.
चपला बाहेरच काढायच्यात, इथंच काढायच्यात ॲक्च्युली. आता हे असं मंदिर आहे.
महादेवाचं मंदिर आहे. बाया धर, चालूच व्हिडिओ चालूच ठेव. मंदिर आहे महादेवाचं. तर आपण महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही पण घ्या. चला,
तर मी पाय पडून आलो.
इकडे एक मंदिर आहे, इकडे खंडोबाचं मंदिर आहे आणि इकडं डॉगेश डॉगेश महाराज
आपल्या बॅगेत काय आहे का खायला? अशा ही बॅग घे.
डॉगेश महाराज आहे, तुम्ही साईडला व्हा.
अशा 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 ही बॅग घे.
ठीक आहे, अजून एक घे बाटली.
ते कुठं यायला माझ्या.
तर पाहू शकता असा हा परिसर आहे, वर आलेलो आहे आपण. हे महादेवाचं मंदिर आहे आणि हे खंडोबाचं मंदिर आहे आणि इकडं महाराजांचं हे आहे, आपण दर्शन घेऊ. चला, हे राजवाडा अवशेष इथे आहे आणि महाराजांचं दर्शन घेऊ आपण. बाया पकड रे मोबाईल, व्हिडिओ रेकॉर्डिंगवर लक्ष ठेवा, बंद होते रेकॉर्डिंग.
काय रे?
ते हिट झालं महाराज. तर चला आपण ड्रोन शूट घेतलेलं आहे आणि हे वेल्ल्याचे मंडळी भेटलेले आहेत आपल्याला. तर चला आता बाई सांगाल त्या मार्गे जाऊ आपण.
झेंडा बस जाऊ ना तिथं.
कोणच्या झेंड्या पैसे खाली आहे का?
तिकडे झेंडा.
हो या इकडे, हो काय वेल्ल्याची गँग आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ठीक आहे, चालेल चालेल.
ओके. ओ ट्रॉफीवाले बाबा, दादा ट्रॉफीवाले दादा.
बाबाचं लग्न झालंय.
नाही लग्न झालं बाबा होतो बाबा, एवढं मला माहिती आहे. तर आपण चला आता दुसऱ्या मार्गे चाललेलो आहे. हे आपल्याला मित्रमंडळ भेटलेले तर आपल्या बरोबर आहेत.
लाईव्ह नाही का तुम्ही?
नाही नाही युट्यूबला. चला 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 खाली चला. होय का सर, चाल खाली नाही चाललो आपण, तिकडे चाललो. या या तुम्ही चला. तो गावकरी बघा, तो इथला, त्याला माहिती सगळं. या.
तर चला, असं घनदाट जंगलात आपण असं कडकडून चाललेलो आहे आणि इतकं रिस्की ना, पाय घसरला ना डायरेक्ट एम बाबा की जय, पेटी पॅक डायरेक्ट. बघू शकता हे एक बुरुज आहे, इकडं आलोय आपण. इथून खाली सगळा. भैया तुझं दिसतंय का शेडीतून?
ब्लॉक करता का युट्यूबला?
हा युट्यूबला. भैया तुझं गाव दिसतंय का इथून? दाखव केला का गाव? तर ह्या बुरुजावर आपण असं आलेलो आता. झेंडा कुठे म्हणला? तर पाहू शकता आपण आहे आता हा झेंडेवाडी दरवाजा. Look at this.
अरे इकडं म्हणतोय तू.
हा आहे झेंडेवाडी दरवाजा. इकडून येतो, इकडे आपण रामदाऱ्याची सीताची नाणी त्या साईडला आहे, तिकडून येऊ शकतो. तर अशा प्रकारे आपला किल्ला एक्सप्लोअर करून झालेला आहे आणि ड्रोन व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे, त्यामुळे तर चला आता बघू पुढे. तर हा महत्त्वाचा विषय, हा गडची राखण स्वच्छता करताना हा पॉईंट सापडलेला आहे. तळ तळघर ना, दोन खोल्या सापडल्या तिथं. खाली जाता येतं का खाली? हां, हे बघू शकता, हे सगळ्यात प्राचीन. आणि
होतं की
तर जाऊ आपण खाली, भीती वाटते सारखं बरं. अरे चिखलात आतमध्ये नको जायला. पाहू शकता हे मल्हारगडावरले तळघर आहे.
म्हणजे जुना आहे बघ.
इथं पण म्हणजे हळूच हा घसार चाल, हळूच या. तो काय भीती भीती वाटते, पण काय असलं इथं अवघड गार वातावरण या.
हे स्लॅब शेवटी हे दगड आहे.
मार बरं बाय, फ्लॅश मार. पाहू शकता खाली पण दगडांचं हे आहे. इकडून काय, इकडून हे, अरे हे काय साठी असणार माहिती का? दिवा वगैरे नाही का ठेवण्यासाठी.
हम्म, त्यासाठीच आहे.
तर पाहू शकता मल्हारगडावर हा म्हणजे असं दिवाबत्ती लावण्यासाठी, हे दिवाबत्ती लावण्यासाठी असणार आहे बरं का.
होईल पण आहे. हे बघ, हे प्रॉपर आहे.
पहिलं नाही का घरात असतं. हा इथं अंधारात काढा फोटो, अंधारात ना काय दिसत. येऊ अगर नाही देऊ फोटो काढायचा, बरोबर. चला शेट, झालं बघून आपलं, चला येऊ का? तर अशा प्रकारे तळघर हे आता जस्ट शोधलेलं आहे, पहिलं माहित नव्हतं कोणाला. हे आता हे साफसफाई करताना हे अचानक सापडलेलं आहे इथं. तर चला आता अख्खा गड एक्सप्लोर करून झालेला आहे आणि आता आपण गड उतरू आणि जाऊ. हा ब्लॉग इथेच संपला. Tata bye bye. Blog आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला आपल्या ब्लॉगमधला हा आपल्या आत्तापर्यंत दोन तीन वर्षातला हा पहिला मला वाटतं किल्ल्याचा ब्लॉग असेल, कारण तर जवळच्या किल्ल्यापासून सुरुवात केली. अजून तुम्हाला किल्ल्याचे ब्लॉग बघायचे असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला.
तुम्ही कुठले आहेत बरं?
सांगली.
आम्ही प्रॉपर सांगलीचे आहे.
सांगलीवरून आलाय.
सांगली. सांगली म्हणजे मेन सांगलीमधून आहे का?
हा, सांगली.
तर हे सांगलीचे मित्र भेटलेले आहेत आपल्याला. या दिदी आहेत तिथं, दादा अजून बाकीचे कुठे गेले? गेले का?
बाकीची टोपी आणायला.
हा, तुम्ही पण येणार. बाकीचे गेले टोप्या आणायला, टोप्या हरवल्या त्यांच्या.
नाव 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 सांगा.